या संदर्भातली ही कविता आहे. मन बुद्धमय झालं, मन बुद्धमय झालं तुझ्या प्रेमासाठी भीमा, तुझ्या प्रेमासाठी भीमा मन बुद्धमय झालं. तुझ्या कर्तृत्वानं बाबा जन सन्मानित झालं, तुझ्या कर्तृत्वानं बाबा जन सन्मानित झालं. किती सोसले तू दुःख, किती सोसले तू दुःख दीनदुबळ्यांच्यासाठी, पाठीशी उभा जसा तू पंढरीचा जगजेठी, तू पंढरीचा जगजेठी. जाती धर्मवाल्यांचा रे तू लई, जाती धर्मवाल्यांचा रे लई झाला बोलबाला. देव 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 करणाऱ्यांचा तू बुरखा रे फाडीला. तुझ्या लेखणीने भीमा, तुझ्या लेखणीने भीमा देशात संविधान दिलं. प्रजासत्ताक देशात कायद्याचं राज्य आलं, प्रजासत्ताक देशात कायद्याचं राज्य आलं. तुझ्या कर्तृत्वानं भीमा जनसन्मानित झालं. कोणी पाहिला रे देव, कोणी पाहिला रे देव, कोणा भेटायला आला? कोणी पाहिला रे देव, कोणा भेटायला आला? मानसा माणुसकीचा देव हृदयी बैसला. शोध घेऊन पाही देव दिसे ठाई ठाई, शोध घेऊन या पाही देव दिसे ठाई ठाई. उठा ठेवा करणाऱ्यांना खरी समाधान नाही. तुझ्यामुळे बाबा भीमा सारा सारं अडाणीपण गेलं, तुझ्यामुळे बाबा सारं अडाणीपण गेलं. आणि गरिबीचं पोर बाबा शाळा शिकायला आलं, गरिबीचं पोर बाबा शाळा शिकायला आलं. तुझ्या कर्तृत्वानं बाबा जन सन्मानित झालं, तुझ्या कर्तृत्वानं बाबा जन सन्मानित झालं. काय गरिबीचं सांगू, काय गरिबीचं सांगू, गुराढोरावानी जिनं, नाही अंगाला कपडा नाही खायला रे अन्न. आम्ही माणूस असून का रे माणसाचं झालो, आम्ही माणूस असून का रे माणसाचं झालो. तुझ्या कर्तृत्वानं भीमा आम्ही माणसाचं आलो. गरिबीच्या घरातून तू अज्ञान घालविलं, गरिबाच्या घरातून तू अज्ञान घालविलं आणि तुझ्या ज्ञानाच्या प्रकाशे सारं जग उजळलं, तुझ्या ज्ञानाच्या प्रकाशे सारं जग उजळलं. तुझ्या कर्तृत्वानं बाबा भीमा जन सन्मानित झालं, जन सन्मानित झालं. धन्यवाद.